जग पूर्णपणे डिजिटल होतं आहे, तर मग आपलं बिझनेस कार्ड का नको? या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत Canva वापरून एक डिजिटल बिझनेस कार्ड कसं तयार करायचं, ते पण फक्त 5 मिनिटामध्ये. आणि हे शिकण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्री डिझायनिंग नॉलेजची गरज नाही आहे, हे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने डिझाईन करू शकता. आता खूप लोकांना प्रश्न पडला असेल की हे डिजिटल बिझनेस कार्ड म्हणजे नक्की आहे तरी काय आणि त्याचा उपयोग काय. डिजिटल बिझनेस कार्ड म्हणजे तुमची कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन असलेलं एक ऑनलाईन व्हिजिटिंग कार्ड, जे तुम्ही इंस्टाग्राम, WhatsApp, email किंवा QR code याच्या माध्यमातून दुसऱ्या लोकांना शेअर करू शकता. तर नेक्स्ट पॉईंट आहे की का वापरायचं आपण हे डिजिटल बिझनेस कार्ड, त्याचा उपयोग तरी नक्की काय आहे. नंबर 1 म्हणजे प्रिंटिंगची गरज नाही. नंबर 2 म्हणजे तुम्ही कधीही कुठेही ते कोणालाही शेअर करू शकता लगेच. नंबर 3 म्हणजे त्यातली इन्फॉर्मेशन आपण कधीही अपडेट करू शकतो, ते अपडेट करणं सोपं आहे. फिजिकल कार्ड एकदा आपण प्रिंट केलं की त्याच्यावरती माहिती आपण सारखी सारखी अपडेट नाही करू शकत. पण हेच जर आपलं डिजिटल कार्ड असेल तर त्याच्यावरती आपल्याला माहिती अपडेट करत राहणं हे अत्यंत सोपं आहे. नंबर 4 म्हणजे फ्री टूल्समधनं हे क्रिएट करता येतं, जसं की आपण आज बघणार आहोत कॅनवामधून. हे डिजिटल कार्ड आपण कशासाठी वापरायचं, तर हे कार्ड आपण एकदम सोप्या पद्धतीने WhatsAppला शेअर करू शकतो, इंस्टाग्रामच्या बायोमध्ये त्याची लिंक देऊ शकतो. नेटवर्किंग इव्हेंटसाठी हे खूप परफेक्ट आहे, जिथं तुम्हाला खूप लोक एकदम भेटतात, प्रत्येकाला तुम्ही फिजिकल बिझनेस कार्ड नाही देऊ शकत, तिथं हे तुम्हाला खूप जास्त उपयोगासाठी पडणार आहे. तर हे कार्ड आपण आज कसं बनवायचं आहे, तर व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते कॅनवाच्या या नवीन सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे कॅनवा शिका मराठीतून बिगिनर्स टू प्रो. तिथं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनल प्युअरली बेस आहे नॉलेज आणि लर्निंगवरती. तर चला सुरू करूया.
लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे की बिझनेस कार्ड कसं क्रिएट करायचं. तर जर लास्ट व्हिडिओ बघितला नसेल तर मी स्क्रीनवरती त्याचं लिंक देते, तर तोही हा व्हिडिओ झाला की तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला बिझनेस कार्ड डिझाईन करायचं असेल तर आज आपण बघणार आहोत डिजिटल बिझनेस कार्ड कसं क्रिएट करायचं. तर इथे डिजिटल बिझनेस कार्ड हे आपण कॅनवावरती, हा आहे कॅनवाचा डॅशबोर्ड आणि आपण टाईप करणार आहोत डिजिटल बिझनेस कार्ड आणि सर्च केल्यानंतर आपल्याला खूप सारे ऑप्शन्स येतील. तर गेल्या वेळेला आपण हॉरिझॉन्टल बिझनेस कार्ड क्रिएट केलं होतं, तर यावेळेला आपण डिजिटल बिझनेस कार्ड क्रिएट करत आहोत. तर याच्यासाठी आपण व्हर्टिकल बिझनेस कार्ड हे आपण सिलेक्ट करणार आहोत. याचं कारण असं की हे जनरली आपण डिजिटल बिझनेस कार्डचा जो फॉर्मॅट आहे तो व्हर्टिकल ठेवतो. तर इथे क्लिक केल्यानंतर हे टेम्पलेट ओपन होईल, पण त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की खाली याचसारखे भरपूर सारे टेम्पलेट्स तुम्हाला अवेलेबल होतील. तर यातलं तुम्ही कोणतंही सिलेक्ट करू शकता. मला हे टेम्पलेट जास्त छान वाटतंय, तर आपण हे सिलेक्ट करूयात आणि याच्यावरती आपण काम कसं करणार आहोत ते बघूयात. तर हे टेम्पलेट आल्यानंतर तुम्हाला प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये सांगितलेलंच आहे की इमेज कशी चेंज करायची, फॉन्ट कसा चेंज करायचा, तुमचा आयकॉन बिझनेसचा कसा ॲड करायचा, तुमची इन्फॉर्मेशन कशी एडिट करायची, यासाठी तुम्ही माझे आधीचे व्हिडिओज बघू शकता. तर इथे आहे QR code. तर आपल्याला असं करायचं आहे की ही तर इन्फॉर्मेशन आहे, पण माझी समजा एक वेबसाईट आहे आणि मला असं वाटतं की ते QR code scan झाल्यानंतर जे पण कस्टमर असतील किंवा ज्यांना मी हे बिझनेस कार्ड शेअर केलं आहे त्यांनी ते QR code scan केल्यानंतर ते माझ्या वेबसाईटवरती रिडायरेक्ट व्हावे. तर त्याच्यासाठी आपण एक QR code तयार करणार आहोत. तर आता हा QR code तयार कसा करायचा, खूप सोपा आहे. इथे लेफ्ट हँड साईडला तुम्हाला बरेचसे ऑप्शन्स दिसतात. तर त्यातनं तुम्ही ॲप्सवरती क्लिक केल्यानंतर इथे सर्च करायचं आहे QR code. बरेचसे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल होतील. आपण जनरेट QR कोडवरती क्लिक करणार आहोत. तर QR कोडचा हा फॉर्मॅट आहे. इथे तुम्ही लिंक देऊ शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं, इथे तुम्ही वेबसाईटची लिंक देऊ शकता, इथे तुम्ही सोशल मीडियाची सुद्धा लिंक देऊ शकता, जसं की फेसबुकचं पेज असेल, इंस्टाग्रामचं तुमचं सोशल हँडल्स, इंस्टाग्रामचं अकाउंट असेल तर त्याचीही तुम्ही इथे लिंक देऊ शकता. तर आपण आत्ता डेमोसाठी इथे यूट्यूब टाकत आहोत. त्याच्यानंतर खाली एक ऑप्शन आहे टेम्पलेट म्हणून. तर टेम्पलेट म्हणजे काय, तर आता तुम्ही ॲड टू डिझाईन केलं तर या डिझाईनमध्ये अशा पद्धतीने QR code add होईल. पण आपल्याला अशा पद्धतीने QR code नको आहे, कारण आपली थीम वेगळी आहे, आपल्याला आपले कलर्स वेगळे आहेत. तर त्या हिशोबाने आपण, तर आपली थीम वेगळी आहे, आपले कलर्स या कार्डचे वेगळे आहेत. तर त्यामुळे आपण इथून टेम्पलेट्समधून वेगवेगळे QR कोडचे कलर्स जे आहेत ते आपण बघू शकतो आणि त्यानुसार इथे आपण चेंज करू शकतो. तर आत्ता मी बेसिक ब्लॅक अँड व्हाईट घेणार आहे. त्याच्यानंतर इथे बरेचसे ऑप्शन्स आहेत, जसं की बॅकग्राऊंड तुम्ही चेंज करू शकता, पॅटर्न आहेत, कॉर्नर्स आहेत. हे तुम्ही थोडंसं एक्सप्लोअर केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. मी आत्ता सिम्पली QR code add करते.
ॲड टू डिझाईन म्हटलं, हा आधीचा QR code आपण डिलीट करूयात. ॲड टू डिझाईन म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा QR code add झालेला आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा आता हा QR code scan केला जाईल तेव्हा तुम्ही रिडायरेक्ट होणार यूट्यूबवरती, कारण आपण आता हा इथे जी लिंक दिली आहे ती यूट्यूबची दिलेली आहे. तर अशा पद्धतीने तुमचं हे डिजिटल बिझनेस कार्ड तयार होईल, जे दिसायला खूप प्रोफेशनल आहे आणि क्लायंटला ॲक्सेस करायला खूप सोपं आहे. समजा तुमचा हॉटेलिंग बिझनेस असेल, तुमचं रेसॉर्ट असेल, तुम्ही जर Airbnb करत असाल तर कार्ड त्याच्यासाठी बेस्ट आहे. कारण लोकेशन जर तुम्हाला ॲड करायचं असेल, तुम्ही इथे ॲड्रेस ॲड करण्यापेक्षा तुम्ही एक QR code add करू शकता आणि QR code scan केल्यानंतर तुमचं लोकेशन त्यांच्याबरोबर इझिली शेअर होऊ शकतं. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका, तिथे मी आणखी काही डिटेल्स टाकलेले आहेत, तर तेही तुम्ही चेकआउट करा. Thank you.